श्री स्वामी समर्थ. नमस्कार. रोजच्या पोळ्या, चपात्या, साधे फुलके आणि कंटाळा आल्यानंतर सिम्पल अँड फास्ट सोपा थेपला. यासाठी मी पटापट जी पोळी लाटत असतानाच एक पोळी शेवटची ठेवली, ती लाटून आता त्यात तूप सारून घेतलं आणि यामध्ये तूप छान सगळीकडे लावल्यानंतर आता मी मीठ घेतलं आहे. मीठ सगळीकडे पुन्हा सारून लावून घेते. हे बघा, मीठ झाल्यानंतर हिंग, हळद हे सर्व छान पोळीवर पूर्ण पसरून घेऊन त्याचप्रमाणे तिखटाप्रमाणे तुम्हाला तिखट जसं कमी जास्त लागेल तसं लाल तिखट आणि धने जिरे पूड हेही या पोळीवर पसरून घ्यायचं आहे आपल्याला छान. हे पहा, मी लाल तिखट पसरून घेतलं, आता धने जिरे पूड घेते. आता इथे मी मुळ्याची भाजी करत असताना मुळ्याची पानं माझ्याकडे इन्स्टंट अवेलेबल होती, म्हणून मी त्या मुळ्याच्या पानांचे थेपले करण्याचा विचार केला की आपल्या बाकी पोळ्या झालेल्याच आहेत, आता एक दोन मुलांना काहीतरी वेगळं म्हणून किंवा चवीला आपल्याला मोठ्यांनासुद्धा वेगळं म्हणून हे मी या त्या सारवलेल्या सगळ्या मसाल्यांमध्ये आता मुळ्याची पानं टाकून अशी कापलेली आहे ती मुळ्याची पानं, ती कापून ही पसरवून अशा पद्धतीने ही करताना माझी पोळी जरा पातळ असल्यामुळे ती फाटलीसुद्धा. तुम्ही थोडीशी पोळी जाड घ्या म्हणजे ती फाटणार नाही. आणि ही अशा पद्धतीने थोडंसं पीठ सारून पुन्हा लाटून घ्यायची आहे. हे पहा मी कसं लाटून घेते आता बघा. थोडंसं पीठ मी त्या साईडला जास्त लावलं कारण तिथे फाटली होती पोळी माझी ती. आता हे आपला पराठा त्रिकोण पद्धतीत आपण तयार करून घेतलेला आहे, जो मुलांना दिसायलाही अट्रॅक्टिव्ह असतो आणि आपल्या भाषेत आपण त्यांना छानपैकी मुळ्याची भाजीही खायला घालू शकतो, जी मुलं अशी तर खाणार नाहीत पण ती या पद्धतीने छान खाल्ली जाते. आणि हे एक वेगळ्याच पद्धतीचं पटकन होणारा असा हा इन्स्टंट थेपला आहे. याला जास्त काही मेहनत लागत नाही. घरात जे काही तुमच्याकडे अवेलेबल असेल, बटाटे आहेत, कांदे आहेत, टोमॅटो आहे, मेथी आहे, शेपूची भाजी आहे, इवन दो तुम्ही माठाची भाजीसुद्धा त्या पराठ्यांमध्ये टाकली ऑप्शन म्हणून, पेरली अशी सेम आणि ही अशी तव्यावर शेकून काढली की तो तो त्या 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 पद्धतीचा आपला इन्स्टंट पराठा होऊन जातो, जो लहानपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना शरीरासाठी चांगला आणि क्विक पराठा असल्यामुळे कोणीही कधीही पटकन खाऊ शकतो. अशा पद्धतीने माझा हा पराठा ऑलमोस्ट तयार झालेला आहे. हे पहा, फक्त जरा शेकवायला वेळ घेतो कारण की हा आपण मंद आचेवर शिजवत असतो आणि शेकवताना, कारण शिजवतो यासाठी कारण आतमध्ये जी भाजी आपण वापरतो किंवा जे काही आतलं आपलं इन्ग्रेडियंट्स असतं ते कच्चं पण असू शकतं किंवा ते शिजलेलं असू शकतं, त्याप्रमाणे ती पराठा किंवा तो पराठा आपल्याला शेकवायला वेळ लागतो.
असा हा simple quick and fast paratha तयार आहे. ही माझी पराठ्याची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंटसुद्धा करा आणि ही रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.